Kolhapur जिल्ह्यात kolhapur व हातकणंगले हे दोन लोकसभेचे मतदारसंघ आहेत. Kolhapur मतदारसंघातील छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी सोडता इतर उमेदवारांबाबत दोन्ही मतदारसंघात अलबेल आहे. महाविकास आघाडीने हातकणंगले मतदारसंघातून गोकुळचे संचालक चेतन नरके यांना लढण्याची थेट ऑफर दिली आहे. महाविकास आघाडीचे नेते खासदार संजय राऊत व शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नेते जयंत पाटील यांनी नरके यांना ऑफर दिल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. मात्र नरके यांची मोठी पंचायत झाली आहे. नरके यांनी kolhapur मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी गेले वर्षभर संपर्क दौरा, गाठीभेटी या माध्यमातून kolhapur Lok Sabha मतदारसंघ पिंजून काढला आहे. Kolhapur मतदारसंघामध्ये छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर झाल्याने नरके यांना अडचण झाली आहे. महाविकास आघाडीने नरके यांना हातकणंगले मतदारसंघासाठी दिलेल्या ऑफरबाबत ते 2 दिवसात निर्णय घेणार आहेत. हातकणंगले मतदारसंघातील विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची महायुतीतील उमेदवारी अजूनही टांगती तलवार आहे. त्याचबरोबर माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उमेदवारीचा विषय भिजत पडला आहे. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघातील विविध आघाड्यांचे पक्षांचे संभाव्य उमेदवार कोण कोण असतील याकडे मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे.